चौदा आणि पंधरा एप्रिल रोजी केंद्रीय पुरातत्व विभागाकडून पुन्हा एकदा करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया केली जाणार आहे. यामुळे या दोन्ही दिवशी मुख्य मूर्तीचं भाविकांना दर्शन मिळणार नाही. पितळी उंबऱ्याच्या बाहेर ठेवल्या जाणाऱ्या कलश आणि उत्सव मूर्तीच्या दर्शनावर भाविकांना समाधान मानावं लागेल.
श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवर सन दोन हजार पंधरामध्ये केलेली संवर्धन प्रक्रिया कुचकामी ठरली असल्याचा अहवाल केंद्रीय पुरातत्व विभागाच्या निवृत्त अधिकाऱ्यांनी दिलाय. दिवाणी न्यायालयाच्या आदेशानुसार विलास मांगीराज आणि आर एस त्र्यंबके यांनी मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात देवीच्या मूर्तीची पाहणी करून आपला अहवाल सादर केला होता. या अहवालात समितीनं अनेक गंभीर बाबींवर बोट ठेवलंय. तर मूर्ती अभ्यासकांनी श्री अंबाबाई मूर्तीवर संवर्धन प्रक्रियेचा पुन्हा एकदा प्रयोग करणं अयोग्य असून मूर्ती बदलणं हाच एकमेव पर्याय असल्याचं स्पष्ट केलंय. तरीही केंद्रीय पुरातत्व विभागानं श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीवर पुन्हा एकदा संवर्धन प्रक्रिया करण्याचा घाट घातलाय. चौदा आणि पंधरा एप्रिल रोजी श्री अंबाबाई मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया केली जाईल. त्यामुळे या दोन्ही दिवशी भाविकांना मुख्य मूर्तीचं दर्शन घडणार नाही. त्याऐवजी पितळी उंबऱ्याच्या बाहेर ठेवण्यात येणाऱ्या कलश आणि उत्सव मूर्तीच्या दर्शनावर भाविकांना समाधान मानावं लागणार आहे.